हॅलो स्टुडंट, आज शिकणार आहोत इंग्रजी अक्षर कसं सुधारावं, त्याचबरोबर इंग्रजी वाचायला कशा पद्धतीनं शिकावं. चला, आज तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगणार आहे लेटर आयचा उच्चार. आयच्या उच्चाराच्या मदतीनं प्रथम बघूया आपण वाचन कशा पद्धतीनं करायचं. सो आयचा उच्चार असतो ई, शॉर्ट ई म्हणजे फार लांब असा उच्चार नाही करायचा. तर आय म्हणजे ई आणि ई म्हणजे वेलांटी. ओके, शब्दाला वेलांटी द्यायची. जसं की बघा, इथे तुम्हाला शब्द दिसेल बी I ji. So बघा, बी म्हणजे ब, ठीक आहे, आणि ई म्हणजे वेलांटी. सो याला पहिली वेलांटी द्यायची, तर हा शब्द होईल बी आणि हा जी, जीचा उच्चार येतो ग, बिग. क्लिअर? तशाच पद्धतीने हा आहे ट, आय म्हणजे वेलांटी, ई, सो टी आणि सी ला उच्चार येतो सीचा क, टिक, टिक. सो या पद्धतीनं आपल्याला प्रत्येक शब्दाचे उच्चार जे आहेत ते करावे लागतात. जसं की बघा, आता मग कसे शब्द वाचाल बाकीचे सगळे, तर पहा, big, tick, rig, pig, gig. Okay, पुन्हा एकदा बघूया कशा पद्धतीनं वाचले आपण. हे दोन पाहिले आपण. तिसरा बघा, आर I री ग, पी I P ग, जी I जी ग, बी I B ट, बीट, एफ I fee ट, फिट, एल I ली ट, lit, K I की ट, किट, एन I नी ट, नीट, एम I मी ड, मिड. बघा, इथे मी सर्व शब्द या पद्धतीनं लिहिलेले आहेत. जसं की याच्या शब्दाच्या प्रत्येक शब्दाच्या शेवटी ट ट ट उच्चार आहे, म्हणजे बी आय बी शेवटी ट, सो टी फॅमिली म्हणू शकता. म्हणजे सारखा पॅटर्न दिलेला आहे मी, जेणेकरून की सर्वांनाच वाचन सोपं व्हावं. जसं इथं बघा, एम आय मी ड, आता इथं सगळीकडे ड ड उच्चार शेवटी आहे. एम आय मी ड, डी I D ड, आर I री ड, रीड, के I की ड, किड, एल I ली ड, लीड. याच पद्धतीनं आता इथं मी शेवटी यम असणारे शब्द दिलेत. D I M dim, V I M vim. आता या पद्धतीनं वाचा. हे वरचे शब्द वेगळ्या मेथडने वाचले, आता आपण एकत्र वाचूया. R I M rim, B I M beam, D I N dean, K I N keen, P I N pin, S I N sin, M I N mean.
आता स्टुडंट, तुमच्या लक्षात येईल की हे सगळे थ्री letter words आहेत. सो हा जो उच्चार आहे आयचा उच्चार ई म्हणजे पहिली वेलांटी, हा जास्त करून three four letter six letters अशा ज्या लेटर्सचे शब्द बनलेले असतात, पाच सहा शब्दांपासून लेटर्सपासून जे शब्द बनलेले असतात, तर त्याच्यामध्ये प्रकर्षाने हा उच्चार येत असतो. म्हणजे जास्त वेळेस हा उच्चार येतो, हा म्हणजे आयचा ई उच्चार येतो. आता आपण मी सर्व थ्री letter words दाखवलेत, मी काही फोर लेटर वर्ड दाखवते, त्याचसोबत मी तुम्हाला लिहायला पण सांगते कशा पद्धतीनं लिहायचं आहे. आणि आता मी तुम्हाला फोर letter words दाखवते, दोन्ही घेऊया आपण, वाचन आणि लिखाण. तर लिहित असताना बघा तुम्ही काय करायला हवं आहे. तर लिहित असताना पहिला रूल मी नेहमी सांगते, तो म्हणजे अक्षर थोडंसं दाबून लिहायचं आहे. ओके, आणि प्रत्येक ओळीमध्ये कोणतं अक्षर लिहायचं आहे आणि गोल बघायचा आहे. हा प्रत्येक लेटरचा मधला जो गोल असतो तो ह्या मधल्या दोन ओळीमध्येच आला पाहिजे. जसा हा डीचा गोल बघा मी मधल्या दोन ओळीत काढलेला आहे. एन एनचा हा जो अर्धगोलाकार भाग आहे तो मी मधल्या दोन ओळीत काढलेला आहे. या पद्धतीनं जसं आर आहे हा दोन ओळीच्या मध्येच बसवला आहे, तिसऱ्या ओळीत थोडा पण नाही येऊ दिलेला आहे. बीचा गोल अगदी मधल्या दोन ओळीतच आलेला आहे. सो या पद्धतीनं आपल्याला प्रॅक्टिस करायची असते. जसं आता बघा हा सपोज शब्द आहे four letter word G I F, पहा वरच्या तीन ओळीत लिहिते मी, थोडंसं पेनवर दाब देऊन लिहायचं gift, G I F T gift. Next आहे बघा film, F I L M film. बघा एफ आय फी ल म फिल्म, फिल्म. आता दोन कॉन्सनंट एकत्र आल्यावर त्याचा जोड शब्द तयार होतो. ओके, सो म्हणून ह्या जोड शब्दांचा उच्चार कशा पद्धतीने येतो, कसा जोड शब्द तयार होतो बघा, गी फ आणि हा आहे ट, गिफ्ट. हा आहे एफ आय फी ल. आता ल आणि यम, एल आणि यम हे दोन कॉन्सनंट आहेत. Okay, A E I O U हे आहेत पाच स्वर, आणि हे स्वर सोडून दिले तर ए बी सी डीतले बाकीचे जे लेटर्स आहेत तर ते असतात कॉन्सनंट. आता हे दोन कॉन्सनंट एकत्र आहेत, जोड शब्द बनवायचा. त्यावेळेस काय करायचं, पहिलं लेटर अर्ध लिहायचं, असं अर्ध, आणि दुसरं लेटर पूर्ण लिहायचं. एमचा उच्चार म, फिल्म. ओके, सो या पद्धतीनं दोन कॉन्सनंट एकत्र आले तर जोड शब्द तयार होतात. नेक्स्ट वर्ड आहे बघा आय उच्चाराचा four letter, milk, M I L K, milk. आता तुम्ही या पद्धतीनं ह्याचे सगळे उच्चार लिहू शकता. जसं की नेक्स्ट वर्ड आहे बघा silk, S I L K, silk. बघा के मधला ट्रँगल मी मधल्या दोन ओळीतच काढते आहे, सो याकडे लक्ष द्यायचं आहे सर्वांनी. नेक्स्ट वर्ड आहे बघा lift, L I F T, lift.
Then limp, L I M P, limp. पीचा गोल मध्यभागी काढलेला आहे मी. Then ring, R I N G, sing, S I N G, sing. Wind, W I N D, wind. King, K I N G, king. Then semi, S E M I, semi. Okay. Then link, L I N K, link. Okay. Next आहे hint, H I N T, hint. Next आहे wing, W I N G, wing. Pink, P I N K, pink. Mini, M I N I, mini, mini. So student, या पद्धतीनं आपल्याला अक्षरही सुधारता येऊ शकतं आणि इंग्रजी वाचनही करता येऊ शकतं. अगोदरचे दोन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही जरूर पाहायचे आहेत. याच पद्धतीनं तुमचं इंग्रजी वाचन पक्कं होणार आहे, इंग्रजी लिहिणं पक्कं होणार आहे आणि अक्षरही सुंदर होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दररोज येणारा याच्या पुढची सिरीज दररोज पाहत चला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.